जय भीम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Buddha Deva tuzi dnyanganga हे गीत. मित्रांनो, आजचे जे गाणं आहे त्याचे जे स्टार्टिंग म्युझिक आहे अर्थातच इंट्रो म्युझिक आहे ती एकदम शॉर्ट आहे. सितारमध्ये आपल्याला ती वाजवायची आहे. बघा, एका बोटाने बघा. या शॉर्ट इंट्रो म्युझिक नंतर डायरेक्ट मुखड्याला सुरुवात होते. मुखड्याची पहिली ओळ आहे Buddha Deva tuzi dnyanganga. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने. मित्रांनो, हीच ओळ परत रिपीट होते आणि रिपीट झाल्यानंतर गंगा हा जो शब्द आहे त्याला आलाप असतो, तर त्यावेळी बघा ती कशी वाजेल. यामध्ये फक्त आपण एफ हॅश हा एक एक्स्ट्राचा नोट ॲड केला आहे आणि लगेचच पुढच्या ओळीला सुरुवात होते, ती आहे मार्ग दावी आम्हाला प्रसंगा. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने. मित्रांनो, ही ओळ सुद्धा जेव्हा संपते तेव्हा परत बुद्ध देवा एवढं गायिका म्हणतात, तर त्यावेळी सुद्धा एक additional note same F hash. आपण जी पहिली ओळ बघितली शेवटी सेकंड टाइम जेव्हा ती रिपीट करतो आपण तेव्हा एफ हॅश ॲड करतो, तसे सारखंच मार्ग दावी आम्हाला प्रसंगा, तर इथे सुद्धा ते ॲड करायचं आहे. ते बघा आता एकदा, बुद्ध देवा. ज्यावेळी मुखडा संपतो त्यावेळी गायिका परत दुसरी ओळ संपल्यानंतर मार्ग दावी आम्हाला प्रसंगा हे संपल्यानंतर बुद्ध देवा म्हणतात, ते आता आपण इथं बघितलेलं आहे. आणि पहिली आणि दुसरी ओळ दोन दोनदा रिपीट होतात. दुसऱ्यांदा जेव्हा रिपीट होतात तेव्हा ॲडिशनल एफ हॅश आपल्याला ॲड करायचा आहे. तर इथे आपला मुखडा संपतोय. त्यानंतर आपण अंतरा म्युझिकला सुरुवात करूया. अंतरा म्युझिक एकाच ओळमध्ये आहे, बघा, एका बोटाने बघा.
यानंतर मित्रांनो आपण इथे पहिला अंतरा बघणार आहोत. पहिल्या अंतऱ्याची पहिली ओळ आहे रंजले गांजले जीव सारे दुःख त्यांच्याच वाट्यास कारे. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. त्यानंतर अंतऱ्याची दुसरी ओळ तूच रे चालविशी अपंगा. अपंगा या शब्दाला सुद्धा एक आलाप आहे आणि त्यानंतर परत बुद्ध देवा हे दोन शब्द मुखड्याची जे सुरुवात आहे पहिल्या ओळीचे जे दोन शब्द आहेत ते गायिका म्हणतात. तर दुसरी ओळ बघूयात, तूच रे चालविशी अपंगा. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा.